मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील गांधेली मैदानात आहे. मराठवाडा केसरी या किताबाचा मानकरी हे मैदान ठरलेलं आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शहराच्या अगदी नजीक हे मैदान भरवण्यात आलं होतं. गांधेलीकरांनी अ, पर्व तिसरं तिसरं पर्व ना तिसरं पर्व आहे आणि तिसऱ्या पर्वाला मराठवाडा केसरी या किताबाना अ, या मैदानाला मान मिळाला.
तिसरं.
आपल्यासोबत आयोजक आहे. अ, दादा नमस्कार, एकदा परिचय द्या ना तुमचा.
नमस्कार, मी बळीराम पोले, गांधेली, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हं. गाडा मालक पण आहे तुम्ही, कुठल्या बैलाचे ते सांगा.
हो. ओमकार, भैरव, माऊली, तीन बैल आहे आपल्याकडं.
बर, ओमकार एक अ, चांगल्या गतीचा बैल आहे, त्याचा अ, न- म्हणजे त्याचे मालक आहे तुम्ही.
हो,
आणि गांधीलीचं मैदान तिसरं पर्व आहे, सलग अ, तीन वर्ष मैदान भरवत आहे.
तीन वर्ष.
अ, काय नेमकं संकल्पना?
संकल्पना काय नाही, बस आमचे सगळे मित्रमंडळ आणि दिवाळीचा सणानिमित्त सर्वच जवळपास भेटीगाठी अशा घरोघर तर होणार नाही जाऊन, त्यामुळं आपण काय करतोय, त्या ह्या बैलगाड्याच्या निमित्ताने सर्व मित्रपरिवार एका ठिकाणी जमा होतात, सगळ्याच्या भेटीगाठी होतात.
हां हम्म, हम्म. हां बर, मराठवाड्यातच नाही, अ, माझ्या मते महाराष्ट्रात पहिलं मैदान झालं असेल की हे चार वाजता फायनल झालं.
सर्व गावकऱ्याच्या सहकार्याने आणि विशेष समालोचक, झेंडापंच यांच्या विशेष प्रयत्नातून हे सगळ्यात लवकर मैदान मैदान झालं.
हां हम्म.
म्हणजे हे एक नोंद करण्याची गोष्ट. साडेतीन वाजेला आपला फायनलचा फेरा पळून आला.
हम्म. किती गट होते?
एकोणपन्नास गट पळाले.
आणि अ, विशेष बघितलं तर पाऊस हा पूर्ण मैदान संपन्न झाल्याच्या नंतर पाऊस पडला.
फायनलचा फेरा सुटून आला, निकाल देण्याचा टाईम आणि पाऊस सुरू झाला.
हां, मग काय कसं वाटतं नेमकं? सगळं देवाचं पण सहकार्य, वरुण राजाचं सहकार्य लाभलं तुम्हाला.
नाही, वरुण राजानं इतकं सहकार्य केलं आम्हाला.
हां
जवळपास अख्ख्या महाराष्ट्रात पाऊस चालू आहे, पण इतकं आमचं मैदानाचं क्षेत्र, आमच्या गावात पाऊस आणि मैदानाच्या जागेवर पाऊस नाही.
हां हां. आज अ, अजून एक अ, इतिहास रचला गेला असं म्हणता येईल. ज्या जो बैल एक वर्ष थांबलेला होता, एक वर्षापासून कुठल्याच मैदानात नव्हता, त्या बैलाला कुठेतरी या मैदानात अ, गुलाल आणि एक नंबर प्राप्त झाला.
नाही, पळणारा पळतोच, तो आज थांबला काय उद्या मैदानात आला तर तो पळणारा तर पळणारा नंबर घेणार का तर घेणार.
हां हम्म, हम्म. कसा न आभार मानाल गाडा मालकांचं?
गाडा मालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आमच्या या मैदानासाठी आणि सगळेच व्यवस्थित ना भांडण तंटण पुन्हा किंवा विशेष म्हणजे मैदानामध्ये सेमीसाठी म्हणजे सामन्यासाठी किरकिरी होतात, याच्यासाठी पण गाडा मालकाने इतका प्रतिसाद दिला आम्हाला की आमच्या पूर्ण एकोणसाठ गटामध्ये एक पण सामना झाला नाही, एक पण सामना नाही, कुठला अपघात नाही, कोणाला काहीच नाही, विजाच नाही.
हम्म, हम्म, हम्म. एक पण सामना नाही, कुठलाच अपघात नाही, म्हणजे एक पारदर्शक मैदान संपन्न करण्यात यशस्वी झाले तुम्ही.
हो,
अं, किती जण सहकारी, पूर्ण गाव एकत्र येऊन?
पूर्ण गाव एकत्र येऊन
बर, एक अ, चांगला खेळ तुम्ही केला. आणि काय वाटतं, मराठवाड्यात आता मोठ्या प्रमाणात मैदान अ, होत आहे, आयोजन होत आहे, काय वाटतं?
होत आहे.
व्हायला पाहिजे मैदान इकडं आपल्याकडं.
हम्म.
आपण आता सातारा भागात जातो, चारशे किलोमीटर जाऊन तिकडं पुन्हा खेळायचं, पुन्हा वापस यायचं.
हम्म, हम्म.
आपल्याकडं मैदान झाले तर तिकडं बैलाचं ट्रॅव्हलिंग जे आहे तर ती कमी होईल, बैलाला त्रास कमी होईल.
हम्म.
आपल्या भागात बी मैदान हे व्हायला पाहिजे.
एक मिनिट. बरोबर. अं, आभार तुमचे. आयोजक नाव सांगा तुमचं.
शेख खुर्शीद.
बरं, आयोजक होते,
हो, उपाध्यक्ष होते.
उपाध्यक्ष
उपाध्यक्ष आहे. बरं बरं. कशी संकल्पना सुचली नेमकं? आता दादांनी सांगितलं दिवाळीच्या निमित्तानं, पण एक सगळं गाव एकत्र येऊन, मित्रमंडळी एकत्र येऊन अं, कुठेतरी मैदान संपन्न करतंय आणि मैदानाला अं, यावर्षी माझ्या मते शोभा आली चांगली, लोक पण जास्त होते.
हो, यावर्षी असं झालं साहेब का आम्ही ऑनलाईन पावत्या फाडल्यामुळे इथे स्टेजवर कोणताही गोंधळ झालेला नाही आणि आमच्या गावकऱ्यामध्ये बैलाचं एक नवीन पर्वा निर्माण झाला आणि गावाच्या त्याच्यामुळं प्रत्येक दिवाळीला आता हे परत वाढत जाणार आहे म्हणून.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बर.
आणि आमचे मित्रमंडळी सगळे बैलगाड्या शौकीन झाले, त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे वतीने आता सगळ्यांनी मला उ- उपाध्यक्ष केलं, पण माझ्यापाशी बैल नाही आहे, तरी मी दिवसभर इकडून तिकडं तिकडून इकडं फिरून फिरून थकलो साहेब आणि आनंद वाटला.
हम्म. बरं, बैल नाही घरात, घरात बैल नाही तरी उपाध्यक्ष केलं तुम्हाला. बर, हां, चला, चांगलं एक अभिमानाची गोष्ट आहे तुमच्यासाठी.
हो का सांगा यांना आता काय करता.
आ, काय वाटतं नेमकं bailgadasharyat? आता तुम्ही या क्षेत्रात नाही म्हटल्याच्या नंतर नवीन आहे, या क्षेत्रात नवीन आहे तुम्ही.
हो हो नाही, बैल घ्यावाचा असा विषय नाही आहे, परंतु आमचे मित्र संतोष भाऊ आणि बळीराम भाऊ अध्यक्ष, सरवरभाई, कदीरभाई, आम्ही सगळ्यांनी मिळून एक कमिटी स्थापन केली होती.
हां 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 हां
प्रत्येक गावात ज्या माणसाला कमिटीमध्ये यायचं त्यांनी खुशाल यावा असं आम्ही सगळ्यांना पूर्ण लगभग सगळ्या बैलवाल्याला सांगितलं आणि सगळ्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला.
हम्म,
आमचे नौजवान मुलं जेवढे होते तेवढे सगळे एकदम परेशान होऊन एक मैदान यशस्वी केलं आणि हा यशस्वी मैदान महाराष्ट्रातलाच नव्हे तर भारतातला साडेतीन वाजता फायनल होणारा हा मैदान आहे.
हम्म. शंभर टक्के ल सगळ्यात लवकर फायनल होणारं मैदान अ, याचं गांधेली मैदानाचा मान आहे खरंच.
हो, गांधेली मैदान.
बरोबर. अ, बळीराम भाऊकडे द्या. जाता जाता नेमकं अ, तिसऱ्या वर्षी मराठवाडा केसरी किताबाचा मान कसं हे तुमच्या तुम्ही केलं, तुम्हाला मान मिळाला, अ, संघटनेने दिलं?
संघटनेने नाही, काय झालं, महाराष्ट्र केसरी केसरी मैदान पश्चिम महाराष्ट्रात होत आहे, हिंद केसरी मैदान पश्चिम महाराष्ट्रात होत आहे.
हां, बरोबर. हं, बरं.
तर एक आमच्या असं बसल्या बसल्या संकल्पना आली की बुवा आपण मराठवाडा केसरी, आपण मराठवाड्यात असल्यामुळं गर्व असायला पाहिजे.
हं,
त्या हिशोबाने आम्ही मराठवाडा नाव आमच्या या मैदानाला दिलं.
बरं. अ, पहिल्या पर्वात पहिल्या वर्षी पण रक्कम बक्षिसाची हीच होती, एक लाख रुपये.
आणि पहिल्या वर्षी आम्ही शाईन गाडी ठेवली होती, तीन गाड्या ठेवल्या, तर पहिला, दुसरा, तिसरा.
बरं, गाड्या. अच्छा, दुसऱ्या वर्षी?
दुसऱ्या वर्षी एक लाख रुपये होते, ह्या वर्षी पण एक लाख रुपये
हं. आता पुढच्या वर्षी रकमेत वाढ होईल बक्षिसाच्या.
होईल ना, रकमेत वाढ होईल.
बरं, कारण अ, गाडा मालकांनी चांगल्या पद्धतीने तुम्हाला कुठेतरी मैदान यशस्वी होण्यासाठी चांगलं सहकार्य केलं, तरी पावत्या कमी प्रमाणात फाटल्या असं वाटतं का?
पावत्या बरोबरी झाली तरी आम्हाला त्याची पर्वा नाही.
हम्म. बर.
दहा वीस हजार घाट्यात आला असतो तरी पर्वा नाही, पण हे ते तुमच्यासारखे जे मित्रमंडळ ह्या निमित्ताने भेटले याच्यातच आम्ही पैसे कमवले असं धरून चालतो आम्ही.
हां. हम्म, हम्म. नक्कीच अं, अभिमानाची गोष्ट आहे आणि गांधेलीकरांनी खरंच करून दाखवलं. भूतोना भविष्याती लवकरात लवकर मैदान घेण्याचा यशस्वी रेकॉर्ड तुमच्या नावावरती झाला. तुमचं अभिनंदन असेल. भविष्यात तुमच्या मैदानासाठी पुन्हा शुभेच्छा असतील. गाडा मालकांसाठी सुवर्ण संध्या म्हणून पुढच्या वर्षी चांगलं बक्षीस, या वर्षीपेक्षा चांगलं बक्षीस तुम्ही आयोजन कराल. शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.